नांदेड शहरातील भाग्यनगर पोलीस ठाणे हद्दीतील एका खाजगी कोचिंग क्लासमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत कोचिंग क्लासमधील एका शिक्षकानं गैरवर्तणूक केल्याचं प्रकरण उघडकीस आलंय. या प्रकरणात भाग्यनगर पोलीस ठाण्यात 55 वर्षीय आरोपी नागेश जाधव याच्या विरोधात पॉक्सो आणि एट्रॉसिटी कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू आहे.
आज भाग्यनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्रायव्हेट कोचिंग क्लासेस आहेत. संभाजीनगर कॅनॉल रोडला प्रायव्हेट कोचिंग क्लास आहे. त्यामध्ये 7 ते 10च्या वेळामध्ये एका आरोपी नामे जो शिक्षक आहे नागेश जाधव यांनी त्यांच्याच कोचिंग क्लासमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग केलेला आहे. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आरोपीला ताब्यात घेतलेला आहे.
कोणत्या कलमात गुन्हा दाखल झाला?
आरोपीवर नवीन BNS ॲक्टचा कलम 74, 75, पोक्सोचं 12 आणि ॲट्रॉसिटी 3(2) 5A प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे.
सर, काही जणांचं मग असंही म्हणणं आहे की अत्याचार झाला आहे मुलीवर, मुलीचं मग मेडिकल वगैरे काय झालं?
नाही, मुलीचं राहत्या घरी जाऊन आमच्या महिला हवालदार आहेत, त्यांनी स्टेटमेंट घेतलेलं आहे. विनयभंगाचा प्रकार आहे, त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत.
आरोपी ताब्यात घेतला?
आरोपी ताब्यात घेण्यात आलेला आहे. आरोपी नागेश जाधव, वय 55 वर्षाचा आहे, शिक्षक आहे, प्रायव्हेट शिक्षक आहे.
ओके.